घ्या. त्यांनी प्रामाणिक, सर मी आउट झाले, प्रामाणिकपणे छान खेळत होत्या, पण म्हणतात ना देवीची करणी, नाही भेटली पैठणी. पुढच्या वर्षी. वा वा, याला म्हणतात गेम स्पिरिट. काय करता तुम्ही?
मी देवयानी सुने, सॉरी, मी देवयानी मांगरीश भोबे. प्रोफेशन HR आहे, पण सध्या माझं बाळ लहान असल्यामुळे मी घरीच असते, गृहिणी सध्या. MBA झालेला आहे. नाही, ह्युमन रिसोर्स आणि बिझनेस अनालिटिक्स, सांगली, शिवाजी युनिव्हर्सिटी.
तुमच्यापैकी MBA कोणी केलंय का? म्हणजे मातेच्या चरणी बघा, याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात संस्कृती. नाहीतर अनेक लोक थोडे शिकलेत, त्यांचं शिक्षण हे MBA HR म्हणजे ह्युमन रिसोर्सेस मधून त्यांनी MBA केलेलं आहे आणि तरी सुद्धा मातेच्या चरणी त्यांनी आपली सगळी डिग्री बिग्री काय ते विसरून तुमच्या सोबत सुंदर गेम खेळतायत. म्हणजेच हा आपला नारी शक्तीचा सन्मान आहे, हा आपला संस्कृतीचा अभिमान वाढवणारी गोष्ट आहे. त्यांचं नाव सुद्धा देवयानी आहे. वा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा. आता त्या छान आरती म्हणणार. वा, व्हेरी गुड. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत देवयानींसाठी.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाता तुझैसी नाही, चारही श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. धन्यवाद.
बोला दुर्गा माता की जय, भवानी जय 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 भवानी. आता तर नाव घ्यावंच लागेल. ओके.
सासू माझी माय, सासरे देवापरी, ननंद माझी जणू मैत्रीणच खरी, मांगिरीशरावांचं नाव घेते येऊन देवीच्या दारी.
वा, सुंदर असं नाव घेतलेलं आहे. मी ताईंना विनंती करतो त्यांना बक्षीस द्यायचं. Wait wait.